शिंदेंच्या शिवसेनेतील कुरबुरी चव्हाट्यावर आले. एकनाथ शिंदेंना भेटून abdul sattar हे sanjay shirsat यांची तक्रार करणार आहेत. संजय शिरसाटांकडून नाहक बदनामी सुरू असल्याचा abdul sattar यांचा दावा आहे. abdul sattar eknath shinde यांची भेट घेऊन भूमिका देखील मांडणार आहेत. sanjay shirsat आणि abdul sattar हा वाद आणखी पेटण्याचे चिन्ह आहेत. sanjay shirsat यांच्याकडून नाहक बदनामी सुरू असल्याचा आरोप करण्यात आला. abdul sattar eknath shinde यांची भेट घेऊन या संदर्भात तक्रार करणार आहेत. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्या सोबत जोडलेत. सचिन, शिंदेंच्या शिवसेनेतील कुरबुरी आता चव्हाट्यावर आली आहे. या ठिकाणी abdul sattar हे eknath shinde यांची भेट घेऊन sanjay shirsat यांच्या संदर्भात तक्रार करणार असल्याची माहिती मिळते आहे. हा संपूर्ण प्रकार काय?
कारण काल sanjay shirsat हे जेव्हा पालकमंत्री बनल्यानंतर त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम छत्रपती sambhajinagarमध्ये ठेवण्यात आला होता. त्या कार्यक्रमामध्ये बोलताना पालकमंत्री sanjay shirsat यांनी abdul sattar यांवरती टीका केली होती आणि हीच टीका ही या टीका या ठिकाणी abdul sattar यांना झोपलेली. आपण काल पाहिलं की किरीट सोमय्या यांनी देखील अब्दुल abdul sattar यांचा मतदारसंघ असलेला सिल्लोडमध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर सत्तारांनी टीका केली होती. या सर्व प्रकरणाला घेऊन आता abdul sattar हे eknath shinde यांची भेट घेणार आहे आणि त्यांची नाराजी व्यक्त करणार आहे. त्याचबरोबर sanjay shirsat यांची तक्रार देखील ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे शिंदेकडे करणार असल्याचं माहिती समोर आलेली आहे. करण.
नक्कीच सचिन, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल. शिंदेंच्या शिवसेनेतील कुरबुरी चव्हाट्यावर आली आहे. या संदर्भात आता sanjay shirsat यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूया.
आम्ही कुणाच्या नादी लागत नाही, पण आमच्या नादाला लागला तर आमच्यातला शिवसैनिक आजही जिवंत आहे आणि आमचा शिवसैनिक मेलेला नाही आणि बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्याला कळायचं त्याला कळालं पाहिजे. संजना, चिंता करू नको रे, हे आम्ही सगळेजण आहोत ना तुझ्या पाठीशी. कसली गर्मी आहे, कसली मस्ती आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री काय असं मी दाखवून देतो तुम्हाला सांगतो.